कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे 8:15. स्वयंपाक चालू आहे. आदर्श बाबू बसलेला आहेत. मस्त छान बाजारात तर फिरून आलेला आहे झोपेतनं उठून. काय झालं? उतरवायचं नाही खाली, मांडीवरच बसायचं आहे. काय दिसायला हातात काय माहीत नाही आहे. आज म्हटलं जरा निवांत वेळ भेटला आहे, थोडं गप्पा मारूया म्हटलं, बाकीचं काहीच नाही आहे आज. तुम्हाला डेलीचं रोजचे रुटीन असतं किंवा आमच्या आदर्श बाबूची कसरत असते, आदर्श बाबूवर काय चाललेलं असतं ते न दाखवता म्हणलं आता जस्ट गप्पा मारूया म्हटलं 5 मिनटं, म्हणून आजचा हा व्लॉग. डिशुक डिशुक. आदर्श बाबा झाल्यापासून ना सगळं गणित गणित आमचं बिघडलेलं आहे. झोपेचं असू दे, खाण्यापिण्याचं असू दे किंवा कोणतंही असू दे. खरं सांगते, पित्ताचा इतका त्रास होतो ना, भरपूर त्रास व्हायला लागला. चहा म्हणलं तर नकोच वाटायला लागलं, कारण मळमळ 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 होते. इथे तुम्हाला आमच्या टीव्हीचा आवाज थोडा ऐकायला येईल, कारण आमची TV any time कधीही बघाल तेव्हा चालू असते ती. आदर्श बाबू झोपल्यावर आमची TV बंद असते. असं असतं आहे आमचं. काय करायचं, आदर्श बाबू मला खरंच वेळ भेटत नाही. मी खरंच मनापासून प्रयत्न करते की रोजचे व्हिडिओ जायला हवेत, खरं होत नाही आहे ते. रोजच्या रोज ह्या बाबाला घेऊन, कारण ह्याचं प्रत्येक दिवशीचं रुटीन वेगळं वेगळं असतं. रोज त्याला वेगळं वेगळं खायला बनवून देणं असू दे किंवा मग आणि काय असू दे. आजचंच बघा ना, आज पण तेच तेच खाऊन वैतागला आहे तो, कंटाळला आहे. म्हणून मला आज जरा काहीतरी नवीन करून देऊया. त्यातच पण इतका वेळ गेला ना, भरपूर वेळ गेला माझा त्यातच. त्याला आज मी बीटचा गाजरचा एक छान पराठा करून दिला होता, खाल्ला त्याने आवडीने छान. मला वाटलं खाणार नाही आहे, फर्स्ट टाईम मी केला होता, खाणार नाही वाटलेलं, पण छान आवडीने खाल्ला त्याने तो. ह्याला काहीतरी नवीन नवीन रेसिपी करून देण्यात खरं सांगते लय वेळ जातो. त्याचं आवरण्यात असू दे, कारण उठल्या उठल्या साहेब आमचे पहिल्यांदा मांडीवरच बसायचं असतं, दुसरीकडे कोणाकडे जायचं नसतं त्यांना. आधी आळस जाऊपर्यंत त्यालाच घेऊन बसावं लागतं अर्धा तास, आणि तिथनं पुढं मग आमची सगळी कामं असतात. ह्याच्या नादात मग सगळीकडे कामांना उशीर उशीर होतो. आज आम्ही शाळेत गेलो होतो अंगणवाडीत, बाई लागलं तर ओरडायला आम्हाला, सगळं फोटो वगैरे काढून झाल्यावरती मग तुम्ही आलाय. म्हणून काय करणार, आम्हाला टाईमच नाही भेटत तर, कारण सगळं आवरलं म्हणलं की नंतर ना आणि परत मग शी सू वगैरे बाकीच्या आणि गोष्टी येतात. सगळ्यात पहिला ह्याचा असते. याला सकाळी 10 10:30 वाजता अजून खोकला आहे थोडा थोडा, पूर्ण खोकला गेलेला नाही आहे. सगळ्यात उठल्या उठल्या पहिले ह्याचा बघावं लागतं. डेलीचं रुटीन जर तुम्हाला सांगायचं गेलं आमचं तर सकाळी 9 वाजल्यापासून आमचं रुटीन चालू होतं. मग त्यात नंतर हा उठोपर्यंत सगळे कपडे वगैरे धुवायची, स्वयंपाक काय असेल ते बघायचं. त्यानंतर मग हा उठणार, त्याच्या पप्पांना उठवायला गेलं की हाच उठून बसतो आहे. 10 10:30 वाजता उठणार, तिथून पुढे अर्धा तास याला घेऊन बसायचं. मग खाणंपिणं असू दे, आंघोळ असू दे, त्यातच आमचे 11:30 11:45 आम्हाला तिथंच वाजतात. शाळा उघडते 11 वाजता, आम्ही जाणार कधी सांगा शाळेत, असं होतं आहे आमचं.
खरंच सांगते रे, इथं आम्हाला शेजारी आहे, घराला लागून आहे, पण तरीही आम्हाला जायला भेटत नाही त्या स्कूलमध्ये. ते बाई ओरडतात, तुम्ही घरातल्या घरात इथं शेजारी असून तुम्ही लवकर येत नाही. सब करणार काय, खरंच नाही जायला भेटत. त्या बाबाचा आवरण्यातच एवढा वेळ जातो ना, भरपूर वेळ जातो. त्यानंतर मग बाकीची कामं असतात, झाडून पुसून काढायचं असतं, काय राहिलेलं भांडी असतं, किचन आवरायचं असतं. मग तुम्हाला माहीतच आहे आपल्याला काय इकडे तिकडे करायची सवय नाही, मला तर नाही आहे. सगळीकडनं स्वच्छ एकदम करून घ्यायचं सवय आहे. माझा वेळ भरपूर वेळ स्वच्छता करण्यातच जातो. ते बेडवरचा आवराआवर असू दे, हॉलमधला असू दे किंवा किचनमधला असू दे, बाकीचं सगळं असू दे, ते आवरावरी करण्यात इतका वेळ जातो ना, त्यामुळे मग ते शूट करायला खरं असं फ्रेश मूड लागतो. तसा फ्रेश मूड आमचा राहत नाही आणि मग सगळीकडचं आमचं का नाही फिसकटतं. त्यातून पण आम्ही प्रयत्न करतो, जेवढं होता होईल तेवढं देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. नवीन फोनमध्ये जरा प्रॉब्लेम असा झालेला आहे की माझं जे यूट्यूबचं आपलं चॅनल आहे ते ट्रान्सफर करायचं नवीन फोनमध्ये, पण ते होत नाही आहे. ईमेल IDवरून जर करायचं म्हटलं तर होत नाही आहे. ईमेल IDचा जो पासवर्ड मी टाकला होता तो चुकीचा सांगायला लागला आहे. आता कसं करायचं ना ते काय कळेना झालं आहे. आणि असं होतं की जर त्यामध्ये शूट केलं, त्या नवीन फोनमध्ये जर शूट मग केलं तर ह्या फोनमध्ये कसं घ्यायचं, आणि जर घेतलं ब्लूटूथने वगैरे घेतलं तर भरपूर वेळ जातो. ते येण्यातच मला वाटतं एक अर्धा पाऊण तास जातो. त्यानंतर मग व्हिडिओ टाकणार कधी, अपलोड कधी करणार, कधी नेटवर्क स्लो असतं कधी नसतं असतं, असं पण प्रॉब्लेम होतो. आता कालचंच बघा, काल मी जो तुम्हाला डेलीचं जे आपलं मंथली बजेटचं हे असतं त्याचा मी व्हिडिओ कॉल टाकणार होते, ते टाकणार होते 10 वाजता, पण ते त्या मोबाईलमधून ह्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करून होण्यातच. होय औषध पाजं जरा. मध्येच आम्ही ब्रेक घेतला. रात्री पप्पा आलेले, त्यांना बघून तो मला सोडून गेला. झालं असं असतं आमचं. बरं चला, आला ये बाळा इथे या. तो काय काय तर घेऊन आला अद्रक बाबू. काय घेऊन आलास पिलो? फटाफट एक वेळ लागतो. कुठं ठेवून ना तिथलं तिथलंही बाळ पोरगं जाऊन सगळं शोधून काढते. कुठंही ठेवा, कितीही लांब ठेवा, तिथं जाऊन शोधून काढते. सगळीकडे असं वाकून वाकून बघते तर खाली कुठे काय ठेवलंय का, काय आहे का, असं आहे. कसं करायचं या पोराबरोबर ना, खरंच आहे. काल ना बहिणीने आमची एक रील्स पाठवली होती, लहान मुलांचं काय तर होतं, मला आठवे ना ते, मी तुम्हाला आठवलं तर नक्की सांगेन. त्यामध्ये असं थोडंफार आठवतं की काय होतं, लहान मुलं जन्म कशासाठी घेतात, मातृत्वाचा आनंद देण्यासाठी की सहनशक्तीचा अंत बघण्यासाठी? मी खरं खरं सांगते तुम्हाला, मला असं वाटलं सहनशक्तीचा अंत बघण्यासाठी, कारण लय लय सहनशक्तीचा अंत येतात, किती सहन करू शकते आपण असं वाटतंय. खरंच आहे ते, सहनशक्तीच्या पलीकडे कधी कधी गोष्टी जातात, नको नको वाटतंय. त्याचे पप्पा आले की मग, किंवा मग पलीकडे जर घेतले की तेवढे काय म्हणतात अर्धा पाऊण तासाची रेस्ट असते, तर मग आमचं काही खरं नसतं. ए ए ए इकडे ये, इकडे ये, नको बाथरूमकडे जायचं, बाथरूमच्या कट्टीवर पण या पोरांना चढायला लागले, ये इथं. असं असतं आमचं सगळं. किती जरी आपण त्यानंतर ते फुरुटे लावायचा प्रयत्न केला तर त्यांना जे करायचं आहे तेच त्यांनी करत राहणार आहेत. आपण किती जरी नको म्हणलं किंवा थांबा म्हणलं तर त्यांना जे हवं आहे तेच करणार आहेत. शेवटी त्यांचं बालपण त्यांना एन्जॉय करू द्यायचं आहे, एवढंच आहे. जाऊ दे तिकडं, आपण काय बोलण्याच्या पलीकडच्या सगळ्या गोष्टी असतात. तर करू दे, त्याला जे करायचं आहे त्याचं बालपण त्याला एन्जॉय करू दे. असे पण त्याचे पप्पा तेच म्हणतात. इकडे बघू शकता.
काय घेऊन आलास बाबा? ए, काय घेऊन आलायस तू हातात? चल खाऊ खाऊ. काय तर घेऊन आलाय हातात आणि तेच खायचं. एक पॅन्ट वर, एक पॅन्ट खाली. अद्रिज बाबू, चल खाऊ खाऊ. वधू, टीव्हीला ॲड आणि यायचं नाही, लगेच स्किप करायचं आहे की नाही? कालू म्हातारी एक लय आवडते या पोराला.
झालं त्याला खाऊन होऊन म्हटलं आता भाजी भाकरी चालू आहे. ऑलमोस्ट त्याला आम्ही सगळं चालू केलेलं आहे, काहीच पाठीमागं सोडलेलं नाही. भाजी भाकरी असू दे, सगळं सगळं चाललेलं आहे त्याला. कारण त्याला ही सगळ्या भाज्यांची किंवा बाकीच्या गोष्टींची इंट्रोडक्शन व्हायला पाहिजे. सो म्हणून त्याला सगळ्या भाज्या मी चारलेल्या आहेत. वांगा असू दे, बटाटा असू दे, दुधी भोपळा असू दे, सगळं, इवन गाजर, बीट, काकडी सगळं खाल्लेलं आहे त्याने. त्याला सवय चांगली लागलेली आहे की चपातीचा असं रोल करून दिला ना त्याच्या हातात, मस्त छान त्याचं तो फिरत फिरत खातो. ती एक छान सवय लागलेली आहे त्याला. त्याची खाण्याच्या बाबतीत कधीच, सिरियसली सांगते, खाण्याच्या बाबतीत त्याची कोणतीही तक्रार नाही आहे की मला हेच नको, मला तेच नको. आजारी पडल्यावरतीच तेवढं त्याचं काय म्हणतात, तोंड कोरडं झाल्यावरती आपल्याला कसं खाऊ वाटत नाही, तसंच आहे त्याचं.
काय
असं असतं.
मध्ये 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 पडशील पडशील, खाली उतर, खाली उतर. दे लगेच दे. जा फिरून या, जावा खाऊन, फिरत फिरत खावा, टीव्ही बघत. हा.
असं असतंय. चला भरवते यांना. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. आजच्या आपल्या गप्पा इथंच थांबूया. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना असा दिवस छान मस्त आनंदात जावं. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.